सर्वांना जय भीम. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही एक महत्त्वाची घोषणा करत आहोत की आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या वतीने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही कार्यरत आहोत. एक सामाजिक पद्धतीने आम्ही काम करत आहोत. सोशल ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही काम करत आहोत. तो तर आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही 18 ते 19 जिल्हे आम्ही बांधलेले आहेत. तर ह्या संदर्भामध्ये आम्ही एक आणखी एक संघटनेची घोषणा केलेली आहे, कामगार संघटनेची घोषणा केलेली आहे. तरी मी सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी, जे माझे निष्ठावंत सर्व पदाधिकारी आहेत, जे सुरुवातीपासून काम करतात, ते मी त्यांना विनंती करतो की कामगारांचे काही प्रश्न असतील, महिलांच्या काय समस्या असतील, घरकाम करणाऱ्यांच्या महिलांच्या काय समस्या असतील, शासकीय, निमशासकीय अशा कुठल्याही संदर्भात काही समस्या असतील तर कृपया तुम्ही सर्वांनी आम्हाला संपर्क साधावा. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे संकल्प करून त्या समस्याचं निवारण आम्ही करू आणि त्या गोष्टीला आम्ही पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न करू. तसेच लास्ट 2 महिन्यापूर्वीच आम्ही गेल्या महिन्यामध्ये साधारण 2 महिन्यापूर्वीच आम्ही एक पुरस्कार वितरणचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या माध्यमातून फाउंडेशनच्या माध्यमातून पुरस्कार वितरण सोहळा ठेवला होता. संपूर्ण महाराष्ट्रातून लोकांना आम्ही पुरस्कार वितरण केले होते. सामाजिक कार्य असो, शैक्षणिक असो, साहित्यिक असो, सर्वांना आम्ही पुरस्कार वितरणचा मानसन्मान आम्ही केला होता. तर पुढेही एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल किंवा मे या 2 महिन्यामध्ये आम्ही पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी महाराष्ट्राच्या सर्व सभासदांना विनंती आहे की, पदाधिकाऱ्यांनी विनंती आहे की सर्वांनी पुरस्कारामध्ये सहभाग द्यावा व तुमच्या सर्वांनी एकत्र होऊन एक सामाजिक कार्याचा एक वसा घेऊन एक समाजाचा आपण कुठेतरी देणं लागतो, या बाबतीमध्ये आपण सर्वांनी एकत्र होऊन आपण कामकाज करावं. मी माझे संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व जनतेला, महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशनमध्ये सामील होऊन आपण एकत्र येऊन न्यायावरती, अन्यायावरती न्यायाचा घाव करून आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करूया व सर्वांना जय भीम.